राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाबाबत नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने महत्त्वाचा निकाल दिलाय. न्यायालयाने सांगितलं की काही नगर परिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्यामुळे जवळपास वीस नगर परिषदांमध्ये मतदान पुढे ढकललं होतं. त्यामुळे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश खंडपीठाने दिलेत. याचबरोबर निवडणुकीचे Exit poll वीस डिसेंबर रोजी मतदान संपल्यानंतर अर्ध्या तासात जाहीर करता येतील. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिता वीस डिसेंबर पर्यंतच लागू राहणार आहे. रद्द झालेल्या निवडणुकीतील उमेदवारांना आधी मिळालेले निवडणूक चिन्ह कायम राहणार आहे, परंतु खर्चाची मर्यादा वाढवण्याची मागणी न्यायालयाने मान्य केली नाही. घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत, त्याचा निकाल पुढे जातोय, हे पहिल्यांदाच होतंय. हे यंत्रणांचं अपयश आहे. निवडणूक आयोगाने प्रक्रियेत सुधारणा करावी. मी पहिल्यांदाच अशी निवडणूक पाहतोय. मतमोजणी पुढे ढकलणे हे मला तरी पटत नाही. हे अतिशय चूक आहे. माझी वैयक्तिक नाराजी मी व्यक्त केली होती, ती कायद्यावर आधारित होती. माझी नाराजी निवडणूक आयोगावर नाही तर प्रक्रियेवर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.